नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजूनी ही वीण छान दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. आत धागा घ्यायचा, दोनचा एक सुलट पाठीमागून करायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, या दोन टाक्यांमध्ये दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा. हा टाका या पहिल्यावरून याप्रमाणे काढून टाकायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा. हेच दोन टाक्यांचं रिपिटेशन विणत जायचं आहे. दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, हा टाका यावर पहिल्या टाक्यावरून काढून टाकायचा, नंतर दुसरा टाका उलट विणायचा. हेच विणत जायचं आहे. दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, तो टाका पहिल्या टाक्यावरून काढून टाकायचा, नंतर पहिला टाका उलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात वेगळी असणार आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात एक सुलटने होईल. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. आत धागा घ्यायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हेच शेवटचा एक टाका उरेपर्यंत रिपीट करत जायचं आहे.
शेवटी अर्धा धागा घेऊन दोनचा एक केल्यानंतर इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा एक टाका सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात वेगळी असणार आहे. चौथ्या ओळीची सुरुवात एक उलटणे होईल. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. रिपिटेशन याचप्रमाणे असणार आहे. दुसरा पहिल्यांदा उलट विणायचा, हा दुसरा टाका पहिल्यावरून काढून टाकायचा, त्यानंतर पहिला टाका पुन्हा उलट विणायचा. हेच विणत जायचं आहे. शेवटचा एक टाका उरेपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हा जो एक टाका आहे तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनत जाईल. अतिशय स्पष्ट, ठसठशीत, उठावदार, नीट, attractive असं हे डिझाईन आहे. दिसत असेल, खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण वाढते ही भरभर. ही वीण लेडीज स्वेटर्स, बाळाचे sweaters, mix and match design करताना, डिझायनर स्वेटरसाठी, जॅकेटसाठी, स्कार्फसाठी, शालसाठी, स्टोलसाठी, केपसाठी, श्रगसाठी वापरता येईल. काही क्राफ्टसाठी सुद्धा सुंदर दिसते. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.